हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी घेऊन आली आहे चीट मील थ्री. तर त्याच्यात मी दाखवणार आहे जेष्ठमध ice-cream, त्याच्यानंतर पावभाजी आणि ज्वारी आणि गूळ यांचा केक. तर आता पहिलं जे जेष्ठमध ice-cream केलं आहे ते खरंच खूप छान झालं आहे. पण मी एक तर व्हॅनिला इसेन्स टाकलं नव्हतं त्याच्यात, त्याच्यानंतर त्यामुळे ना कदाचित तो ज्येष्ठमधाचा स्मेल येतो बघा, तो येतोय. आणि बाकी चवीला छान झालं आहे, जेष्ठमध लागतंय बऱ्यापैकी. तर मग मी sanjuला म्हटलं, sanju हे ice-cream आपण सर्दी खोकल्याला <laughs> खाऊ शकतो, कारण त्याने त्याचं नाव ठेवलं आहे की आयुर्वेदिक ice-cream. पण खाल्लं त्याने, तो म्हण तोही बोलला की नाही ठीक आहे. पण मी जसं तुम्हाला दाखवलं होतं ना, छोटे छोटे पीसेस करून ठेवलेत मी, तर एका वेळेस तो एकच पीस खाणं बस आहे, कारण माझ्याकडून एक तर जेष्ठमध जास्त झालं आहे, मे बी जेष्ठमध कमी झालं टाकलं गेलं पाहिजे होतं, पण ठीक आहे, आम्ही आपलं खाऊन संपवलं आहे ते. आणि दुसरं आहे पावभाजी. तर पावभाजी बघ बघित बघा तुम्ही की जे घरात काय काय होतं त्याच्यावर त्यानुसारच केलं आहे मी. पण खाऊन झाल्यावर sanju उठत होता ना, तेव्हा तो बोलला, हा क्या बात आहे, मजा आ गया. बस. <laughs> मग मी काय आसमान के ऊपर में डायरेक्ट. तर हां, मला येतंच सगळं, आता माझं इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, माझं छानच होणार आणि मी आवडीने करते ना, म्हणून मग काही काम करण्यात जीव ओतावा की ते छान होतं, अशी माझी लेक्चरबाजी चालू. आणि तिसरं आहे केक गूळ आणि ज्वारीच्या पिठाचा. इतका सुंदर अप्रतिम झाला आहे ना, म्हणजे एकदम मेल्ट होतो तोंडात टाकला रे टाकला की असं छान. मला आत्ताही तोंडाला पाणी सुटतंय बघा, की असं तो इतका मस्त तोंडात मस्त घुळतो घोळतो, what ever जे असेल ते, आणि माउथ मेल्टिंग असं झालेलं आहे. आणि मी ब्लॅक कॉफीबरोबर घेतला ना तो, तर त्याची काय म्हणतात टेस्ट द्विगुणित झाली असं. तर हे सगळे माझे चीट मील थ्रीचे प्रकार आहेत, तर ते तुम्ही बघा, तुम्हालाही आवडलं तर नक्की करून बघा. आणि मी तर म्हणते की पावभाजी तर चला आपण सर्रास करतो किंवा खातो, पण जेष्ठमध ice-cream आणि ज्वारी गुळाच्या पिठाचा जो केक केला ना तो नक्की एकदा करून बघा. आणि मी तर तुम्हाला सांगते की मला पूर्ण गॅरंटी आहे की तुम्ही एकदा केला ना केक की तो परत परत करत राहाल, कारण तरी त तसंच आहे ना परत त्यातल्या त्यात की चला ज्वारीचं पीठ, गूळ हेल्दी, अर्थात ज्वारीचं पीठ माझ्या दृष्टीने डाएटच्या दृष्टीने योग्य, पण गूळ किंवा बाकी काहीच नको होतं मला, त्यामुळे मी ice-creamमध्ये जेष्ठमध टाकलं. पण मी एकदा ना हे जे केक बनवला ना त्याच्यात मी थोडं एकदा गुळाच्या ऐवजी जेष्ठमध पण टाकून बघणार आहे कसा वाटतो. पण एक नक्की आहे की ज्येष्ठमधाचा वास किंवा स्मेल तर व्यवस्थित हंड्रेड पर्सेंट येतोच. म्हणून sanju म्हणतो तसं की आयुर्वेदिक ice-cream, तर तसंच मी त्याच्यात आयुर्वेदिक केक करून बघेन. जेष्ठमध आहे म्हणून आयुर्वेदिक म्हणते, बाकी काही नाही. तर चला तुम्ही पण माझे हे तिन्ही रेसिपी बघा आणि छान एन्जॉय करा. Mango ice-cream, coconut ice-cream, जे मी कोकोनट ice-cream केलं ना ते तर sanju बोलला की अगदी नॅचरल ice-creamपेक्षाही छान झालं आहे. तर त्याच्यापुढे मी आता डेअरिंग करते कॉफीचं. माझ्याकडे ही अर्धा कप मलाई आहे, त्याच्यानंतर अर्धा कप मिल्क पावडर घेतली. एक चमचा मी याच वेळेस गोडव्यासाठी घेणार आहे जेष्ठमध पावडर. जेष्ठमध पावडरचे महत्त्व खूप आहे आपल्या आयुर्वेदिकदृष्ट्या. शरीराच्या आतून काय किंवा बाहेरून काय, स्किनला पण लावू शकतात त्वचा निखरण्यासाठी किंवा त्वचाचे प्रॉब्लेम जाण्यासाठी. प्लस पोटात आहे तर पूर्ण शरीराला एक नंबर गुणकारी असं हे जेष्ठमध. तर ते एक चमचा घेणार आहे मी. आणि इकडे कॉफीचं मी हे लिक्विड करून घेतलं आहे जरा गरम पाणी टाकून. आणि आता हे मी सगळं मिक्स करणार आहे मिक्सरच्या भांड्यात. आणि मग पुढे क ती पेस्ट झाली की व्यवस्थित डब्यात घालून फ्रीझरमध्ये ठेवणार. बघूयात आता हे काय कितपत काय होतं आहे ते. हे बघा, हे आता किती मस्त दिसतंय. आणि या डब्यात आता मी भरून ठेवले, त्याच्यावर रोस्ट केलेले बदाम आणि अक्रोड घातलेत. जरा ना मी जी दाखवली तुम्हाला जेष्ठमध पावडर त्याच्यापेक्षा थोडी कमी घालायला हवी होती, कारण ते जास्त गोड वाटतंय मी जे टेस्ट करून बघितलं ते. पण ठीक आहे, आता त्याच्यात काही करू नाही शकत कारण माझ्याकडे काही मलाई पण नाही आहे. तर मी ॲड करेल किंवा मिल्क पावडर किंवा आणि काही, तर त्याच्यापेक्षा म्हटलं चला जाऊ दे यावेळेस हे असंच खाऊयात. किंवा मग मी एक अजून काम करू शकते, हे जास्त गोड वाटतंय तर थोडं माझ्याकडे नारळाचा जो भुरा मिळतो रेडीमेड असतो तो नारळाचा किस, तो अगदीच बारीक आणि गोडसरच असतो, तो घालू का विचार करते, पण नको जाऊ दे जाऊ दे चला. आता मी त्या नारळाचा जो चुरा माझ्याकडे आहे त्याचं वेगळं काहीतरी करेल. हे असंच ठेवूयात, बघूया कसं काय लागतंय ते. आज आता मी हे बाहेर काढलं आहे ice-cream, दिसतंय तरी छान. त्याच्यात तर माझ्या मते थोडा आईस जे मागच्या ice-creamमध्ये नव्हता जमला त्या मानाने ह्याच्यात जमेल की काय असं वाटतंय, कारण कॉफी गरम पाण्यात जेव्हा मी ती विरघळून घेतली होती चांगली त्या हिशोबाने. ठीक आहे, आता मी हे काढते आणि मग तुम्हाला दाखवते. नंतर मी थोडी परत कॉफी ॲड केली होती आणि वरून पण थोडी भुरभुरवली होती, त्यामुळे तेवढं काही कॉफ म्हणजे खूप गोड असं नाही लागत आहे, पण ज्येष्ठमधाची चव ना एकदम क्लिअर जाणवते आहे. पण ठीक आहे, मला आवडलं, मी करून बघितलं आणि व्यवस्थित झालं. मुख्य म्हणजे तुम्हाला जेष्ठमध नको असेल तर साखर टाका, गूळ टाका, खजुराची पेस्ट करून टाका, खारीक पावडर टाका, whatever, but I am now enjoying. आणि परत सांगायचा उद्देश असा की अजिबात याच्यात आईस झालेला नाही आहे. मला वाटलं होतं आईस होईल, पण अजिबात आईस नाही झाला आहे. येस, मस्त. जनरली सगळ्यांनाच फेवरेट असलेली आज मी पावभाजी बनवते आणि त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे ते बघूयात. सिमला मिर्च, टोमॅटो, कांदा हे सगळं एक एकच घेतलं आहे. कांदा मात्र छोटे दोन घेतले. इकडे हळद, हिंग, मालवणी मसाला आणि गरम मसाला. त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट ॲक्च्युली मी विकतची वापरत नाही कधी, अगदीच कधी इमर्जन्सी असेल तर. तसं परवा मला हवी होती इमर्जन्सीला, म्हणून sanjuला सांगितलं होतं आण छोटी, छोटं नाही मिळालं ते एवढं मोठं पाकिट आणलं त्याने, तर ते वापरलं पाहिजे. ठीक आहे. आणि इकडे मी बटाटा आणि फ्लावर छान मस्तपैकी मिठाचं पाणी घालून धुतला आणि नंतर उकडवून घेतलं आहे. आणि आता एक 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 स्टेप आपण करूयात. स्टेप बाय स्टेप शिजवून घेणार. आधी कांदा शिजवणार थोडा, त्याच्यानंतर टोमॅटो, मग सिमला मिर्च टाकणार आणि मग या उकडलेल्या ज्या भाज्या आहेत त्या हे करणार, स्मॅश करणार आणि टाकणार. आणि हे सगळं शिजलं ना, कांदा, टोमॅटो, सिमला मिर्च, की मग त्याच्यानंतर मी सगळे मसाले आणि आलं लसणाची पेस्ट पण टाकणार आहे. आधीपासून नाही टाकणार, मग त्या एकतर एक ती जळते पण त्याच्यासाठी. सत्यमची एकदम पावभाजी फेवरेट आहे. लहानपणीसुद्धा कुठेही हॉटेलमध्ये गेलं ना की याची आपली ऑर्डर पावभाजीच असायची आणि भाजी तिथेच असायची, पावच खाल्ले जायचे, जरा जरासा टच करायचा आणि खायचा. पण काहीही होऊ दे तिकडे तो हेच खाणार, पावभाजी. आता तर आमच्या इकडे कांदिवली बोरिवलीला भगवती म्हणून आहे हॉटेल, कांदिवलीचं त्यांचं जे आहे जुनं तिथे जास्त छान असते, तिथली आम्हाला आवडते आणि भारीच असते ती भगवतीची पावभाजी. तर ती आता सत्यमची फेवरेट आहे. इथे होता तेव्हा तो म्हणायचाच की मम्मी जाऊ दे, कशाला खूप मेहनत लागते, एवढी काही मेहनत तू करू नको, आपण पावभाजी भगवतीकडे भगवतीमध्ये जाऊन पावभाजी खाऊयात असं. आज आठवण आली. आज पण मी कधी सत्यम कॅनडाला गेल्यानंतर बनवलीच नसेल.
ती आत्ता यावेळेस बनवते. म्हटलं चीट मीलमध्ये आज आपण पावभाजी खाऊयात. आता ह्याला ना मीठ लावलं आहे आणि जरा ती शिजण्यासाठी, कांदा तो शिजण्यासाठी झाकण घालून ठेवूयात, पटकन शिजतो आणि मग पुढची प्रोसेस करू. कांदा, टोमॅटो, सिमला मिर्च आणि सगळे मसाले जे मगाशी दाखवले ते सगळं छान वन बाय वन शिजवून त्याच्यात टाकलं आहे आणि हे असं छान परतते. आता तुम्हाला वाटत असेल की हे अनहेल्दीमध्ये कशाला दाखवते, ही अनहेल्दी म्हणजे चीट मीलमध्ये का दाखवते, तर आपण रोजच्या भाज्या तर नॉर्मल करतो ना, कमी तेल तुपाच्या, पण पावभाजी ही अशी आहे की त्याच्यात बऱ्यापैकी हे पडणार आहे तेल. किती कमी घालायचा प्रयत्न केला तरी ते आहेच, पडणारच आहे जास्त. आणि प्लस बटर, बटर तर मी माझ्या आणि पाव मेन तर दोन तीन का होईना पण ते पाव खाल्ले जाणार आहे. आणि पावाला तर मी घरचंच जे तूप कढवलं आहे तेच लावणार आहे, पण असं त्यामुळे हे जरा चीट मीलमध्ये मी दाखवलं आहे. ते मी छान व्यवस्थित मिक्स करते आणि मग दाखवते तुम्हाला परत. विकतचा काही मसाला मी वापरला नाही आहे, जो पावभाजीचा येतो तो. मी जनरली घरी जे आपले मसाले असतात ना, गरम मसाला, मालवणी मसाला, तेच सगळं टाकते. आणि त्या मसाल्यात पण साधारण तसंच सगळं असतं इन्ग्रेडियंट्स. आणि ते फक्त आमचूर पावडर किंवा मग अनारदाना पावडर ते असतं त्याच्यात. तर माझ्याकडे पण आहे थोडं, तर मी ते आता वरून एक्स्ट्रा घालते. आणि ना मी जास्त पण आंबट sanjuला नाही आवडत म्हणताना मी थोडं कमीच वापरते ते. ठीक आहे, आता हे छान याला मस्तपैकी एक सणसणीत उकळ आली होती, गरम झालं होतं, पण मी ते परत आता मिक्स करायला घेतलं, त्यामुळे ते उकळ त्याची थांबली. पण झालं आहे आता हे. तर याच्यावर मी आता ही मस्तपैकी भरपूर सारी कोथिंबीर घालते आणि परत जरासं गरम करते आणि मग झाकून ठेवते. ही बघा माझी पावभाजी तयार आहे. आता मी खाते, बघते कसं आहे ते. त्या मानाने मी तरी बऱ्यापैकी कमी तेल घातलं आहे किंवा तुपा तूप पण जे लावलं आहे तेही पावाला कमी आहे जरा, आणि तेल बिल आलं असतं तर चमचमीत जरा बरी दिसली असती. ठीक आहे, अगदीच फार गैरफायदा घेऊ नये कुठल्या <laughs> गोष्टीचं. खायला मिळतं, चीटमील करायला मिळते ते खावं. आणि पाव दोनच घेणार आहे, भाजी मी थोडी जास्त घेतली आहे. आणि sanjuला फक्त मी ह्याच्यावर चीज टाकून दिलं आहे, त्याचा मी फोटो काढला की नाही बघते आणि मग दाखवते तुम्हाला. आज मी केक करते आहे ज्वारीच्या पिठाचा आणि त्याच्यासाठी हे गूळ आहे, साधारण अर्धा कप घेतलेलं आहे गूळ. आणि ते आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून वितळून घेणार, त्यासाठी ते गॅसवर ठेवते.
हे बघा, गूळ असा मस्तपैकी सगळा विरघळला आहे छान. आणि आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि साधारण एक चमचा एवढं कॉफी पावडर टाकायची. पण माझ्याकडे लूज अशी नव्हती कॉफी पावडर, हे दोन रुपयावालं पाऊच होतं, तर ते टाकलं आहे मी. आणि हे ह्याच्यात चांगलं मिक्स करायचं. त्याच्याने कॉफी चॉकलेट असं जो मिक्स फ्लेवर असतो तो खूप छान येतो. तर हे मी असं तर छान हे मिक्स करते आणि थंड होऊ द्यायचं. थंड झालं की मग गाळायचं ते. एक वाटी ज्वारीचं पीठ तुम्हाला सांगितलं, त्याच्यात चवीपुरता एक चिमूट मीठ टाकलं आहे आणि हा मोठा चमचा भरून कोकोवा पावडर टाकला आहे. एवढा मोठा आहे तो, टीस्पून टेबलस्पूनपेक्षा जास्त आहे, साधारण नॉर्मल छोटा चमचा तीन येईल असं. त्याच्यानंतर पाव कप तेल घेतलं आहे, व्हॅनिला इसेन्स, दही आणि हे जे गुळाचं पाणी आहे ते गाळून घेणार. हे सगळं मिक्स करते छान, चाळून घ्यायचं हे आणि हे गाळून घ्यायचं. हे सगळं छान मिक्स करते आणि मग त्याच्यावर एक पाऊच इनोचा टाकणार आहे. तोपर्यंत इकडे मी कुकर गरम करत ठेवला आहे, शिट्टी काढली आहे त्याची, भांडं इकडे हे ग्रीस करून ठेवलं आहे. पीठ बघा किती सांडलं आहे ग्रीस करताना. ठीक आहे, तर आता लागूयात पुढच्या तयारीला. हे बघा, हे असं झालं. ह्याच्यावर मी चारोळी आणि बदामाचे काप टाकले थोडेसे आणि मैद्याला नाही लागत तेवढं पाणी, पिठाचं आपण कुठले म्हणजे आता हे मी ज्वारीचं करते किंवा मग गव्हाचं करतो ना, तेव्हा पाणी लागतं पिठाला हे मिक्स करताना, तर वरून थोडं पाणी घालायचं आणि भांडं हे व्यवस्थित टॅप टॅप करायचं. इनो मी टाकला आहे मिक्स करून छान आणि लगेच आता कुकरमध्ये ठेवते. एक अर्धा तासाने परत चेक करूयात. हे बघा, हा असा झाला आहे केक, पण जवळजवळ एक तास लागला आहे त्याला काय म्हणतात बनायला. पण बघूया आता काय झाला आहे तो प्रकार, कसा काय लागतोय तो. खरं सांगायचं, उगाच खोटं काही नाही बोलायचं.
ओ वाव, ए चांगला झालाय.
ए ए sanju प्लीज. छान झालाय.
हां,
कसलाय माहिती आहे का तो? कसला वाटतोय तुला?
कसला आहे? मला केक केक आहे, मला काय कुठलाही चालतो केक, पण तू बनवलास तो चांगलाच असणार.
ज्वारीचं पीठ आणि गूळ.
अच्छा, good, keep it up.
मी आता खाऊन बघते. मस्त झालाय हा, अगदी खूप तो फुलला नाही आहे, मे बी तो असाच होतो किंवा माझ्याकडून काही मिस्टेक झाली आहे का, किंवा काय म्हणतात बेकिंग सोडा आणि पावडर टाकली पाहिजे होती, कारण मी इनोच टाकलाय. पण हे बघा, एकदम सॉफ्ट आहे, मस्त. अवतार का माझा.
आज इतकी कामं झाली माझी, खूप कामं केली आज मी. सगळेच करतात म्हणा, मी काही वेगळं नाही करत. मी आपलं यूट्यूब चॅनल आहे म्हणून मी सांगते तुम्हाला, मी खूप कामं करते, सगळेच करतात, हे मला मान्य आहे. ठीक आहे, चला आता मी हे खाते, एवढाच पीस खाणार आहे आणि मग उद्या खाईल थोडा. रोज थोडा थोडा पीस खायचा. एक तर ज्वारी आहे, ठीक आहे, ज्वारीचं पीठ, आपण गूळ, तेल, सोडा आहेच, ठीक आहे, काय हरकत नाही. ब्लॅक कॉफी बरोबर ना एक नंबर लागेल. आणि अगदी खरोखर मनापासून सांगते, तुम्ही पण करून बघा, अप्रतिम झाला आहे. चला मी आता खाते. Tata, bye bye. कशा वाटल्या माझ्या तिन्ही रेसिपी? छान आहे ना, आवडल्या ना? चला आज आता इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. आज ना मी काय घातलंय बघा, जो नवरात्रात क्रॉप टॉप घेतला होता ना तो, आणि त्याच्या खाली हा लॉंग स्कर्ट एक्झिबिशनमधून घेतलेला. आज मला असंच वाटलं की चला काहीतरी असं वेगळं घालावं, काहीतरी वेगळं तयार व्हावं म्हणून हे. आणि मी कदाचित जाणार पण आहे बाहेर, sanju लवकर आला तर, तर बघू आता. त्यामुळे ही अशी थोडीशी तयारी. तर sanju आला तेवढ्यात किंवा मला पूर्ण फोटोही काढायला मिळाला तर नक्की तुम्हाला फोटो काढून मी दाखवेन. बाय.